शुभ सकाळ सगळ्यांना. हे बघा, आपण आहे ना 4-5 दिवसापूर्वी गव्हाची लागवड केली होती. बघा किती असा मस्त गहू उतरलाय का नाही, तुम्हाला दाखवते बघा का. बघू शकता कसा गहू उतरलाय. केलेल्या कष्टाचं जर आपल्याला फळ भेटलं ना, लय भारी वाटतं. आणि शिवाय मी काय केलंय माहिती का, अजिबात हे नाही केलं त्याला, बी विकत नाही आणलं. घरात आपण जे गहू आणतो ना खायला, त्याच्यातच बी लावून दिले. मला असं झालं होतं ना का कधी गहू एकदाचा उतरून येतोय आणि मी त्याला म्हणजे बघते नाही का. बघ ना कसला भारी गहू उतरून आलाय. आणि असं झालं होतं गहू उतरून येतोय का नाही वावरात. सकाळी उठल्या उठल्या पहिली गव्हाच्याच वावरात आली. जरा आत तशी ना जरा थोडे समाधान वाटते गहू बघितल्यावर. नाहीतर म्हणलं त्याच्यात एक तर त्या दिवशी गहू लावला ना आणि पाणी दिलं का तर मोकार पाणी साचलं होतं त्याच्यामध्ये. अरे देवा, आणि हे इथं काय झालं, इथं काय वाघाचे पाऊल आहे का काय? ते वासराचं वासराचं वासराचं. बघ ना, नाद नाही करायचा, नाद शेतकऱ्याचा, शेतकऱ्याचा नाद नाही करायचा. बघा कसा लाईनीत गहू उतरलाय. पहिल्यांदाच लावलाय बरं का मी, नाही तर दरवर्षी आपलं यांनी यंत्राने पिरून काढायचा गहू, कधी लागवडीच्या भानगडीत पडतच नाही. आता एक सारा तिकडे राहिलेला आहे, म्हणलं पहिले हे आता का ते बघा, नाही तर मग तिथं लावून घ्यावा. आणि त्याला आता अजून ना 5 ते 6 दिवस काय पाणी नाही सोडायचं. 5-6 दिवसांनी त्याला पाणी सोडायचं. जरा जरा असं असं गबाळ उतरलेलं आहे ना जरा बारीक बारीक. जरा आता अजून एक फवारणी टाकून घ्यायची. मग फवारणी टाकली ना मग जरा कसं जरा चांगले. सकाळचे वाजलेले आहेत 8, दिवस नाही उगवलं तेच वावरात बघायला आले गहू उतरला का नाही. दिसत होता काल जरा जरा पुण्या, पण आज एकदम छान उतरलाय. इकडे आण बरं, इकडे इथं इथं तोंडा कशी उतरला बघू दे. हा, हे बघ इकडे. इथपर्यंत तर पाणी पण नाही पोहोचलं तरी पण चांगला आलाय. आता ह्या बाजूला इकडे नाही तर जरा मुरी टाकून देते, अशी मुरी टाकली म्हणजे जरा चांगली नाही का. त्याला आता काय पाण्याची गरज नाही, 5-6 दिवस बघू. चांगला उतरला. इकडे जरा थोडी कापणी करायला पाहिजे या गवताची, म्हणजे इथं काट्याची जरा भीती नाही आहे ना. चला आता आपलं दूध बीत काढून झाले गायांचं. आता मस्तपैकी थंडीचंच वातावरण आहे अजून. आता 8-8:30 वाजता मस्तपैकी चहा करून पितो.